राज्यातील आंतरराज्य सीमांवर असलेले परिवहन विभागाचे सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत धोरणात्मक निर्णय लवकरच होणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. चेकपोस्टवर वाहन चालकांना अनावश्यक त्रास दिला जातो, अनेक गैरप्रकारही घडतात. त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठीच शासन हा निर्णय घेणार आहे, असे ते म्हणाले. शासकीय विश्रामगृहातील विभागीय आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, विमानतळ प्राधिकरणाचे अधिकारी तसेच माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. नांदणी चेकपोस्टचा अहवाल सादर करण्याचे निर्देश. 15 सप्टेंबर रोजी सोलापूर कर्नाटक सीमेजवळील नांदणी चेकपोस्टला प्रत्यक्ष भेट देऊन वाहतुकीची पाहणी केल्याचे मंत्री सरनाईक यांनी सांगितले. दररोज किती वाहने पास होतात, जादा भार असलेल्या किती गाड्यांवर कारवाई केली जाते, याचा सविस्तर अहवाल तातडीने लेखी स्वरूपात सादर करावा, असे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. अतिवृष्टीतील नुकसानीची तातडीने मदत. सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या आणि घरांच्या नुकसानीचे पंचनामे कार्यवाही तातडीने पूर्ण करून एकही शेतकरी आणि नागरिक मदतीपासून वंचित राहू नये याची दक्षता घ्यावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. सोलापूर विमानतळावरील सुविधांचा आढावा घेताना मंत्री सरनाईक यांनी मुंबईसाठी नियमित विमानसेवा सुरू करण्याबाबत संबंधित कंपनीकडे पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले. नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध होण्यासाठी विमानतळ प्राधिकरणाने गतीने प्रयत्न सुरू ठेवावेत, असेही ते म्हणाले. कामगार आणि एसटी विभागासंबंधी महत्त्वाचे निर्णय. कामगार योजनांमध्ये तक्रारी टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतंत्र बैठक घेऊन सर्वसामान्यांना लाभ मिळवून द्यावा. मंद्रुप, दुधनी व बोरामणी येथे एसटी महामंडळाचे बसस्थानक निर्माण करण्याची प्रक्रिया गतिमान करावी. सोलापूर एसटी वर्कशॉपचे एमआयडीसी येथे लवकरच स्थलांतर करावे. बैठकीत मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्या: मंद्रुप ग्रामपंचायतीला नगरपंचायतीचा दर्जा द्यावा. टेंभुर्णी खत कारखान्यातील भेसळ रोखण्यासाठी कारवाई करावी. महापालिकेच्या बृहत आराखड्याला स्थगिती द्यावी. सोलापूर शहरातील रस्ते आणि नाल्यांची स्वच्छता तातडीने व्हावी. मोहोळ येथे क्रीडा संकुल उभारावे. मंत्री सरनाईक यांनी स्पष्ट केले की प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी एकत्रित प्रयत्न केल्यास सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल.